महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार तसेच कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या उपक्रमशीलतेचं कौतुक केलं.
पुणे बाणेर इथं सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाची बैठक महिला आणि बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या नेतृत्वाखाली मावळचे आमदार सुनील शेळके, प्रदेश युवक अध्यक्ष सूरज चव्हाण, सोशल मीडिया विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे आदींच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. येणाऱ्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकासंदर्भात पुढील दिशा ठरवण्याकरता ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या महत्त्वाच्या बैठकीस राज्यातील जिल्हाध्यक्षांना आणि कार्याध्यक्षांना निमंत्रण देण्यात आलं होतं. सोलापूर विभाग सोशल मीडियाचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे यांनाही विशेष निमंत्रण देण्यात आलं होतं. दरम्यान महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग यांनी घेतलेल्या विशेष उपक्रमांचं कौतुक केलं. तसंच जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या विविध उपक्रमांचं आदिती तटकरे यांनी विशेष कौतुक करत कार्यास शुभेच्छा दिल्या.